मी कोण आहे माहिती आहे का? तुमचा भाऊ आहे मी. कोणाचा? कोणाचा भाऊ? माझं नाव काय? प्रकाश गायकवाड. प्रकाश भाऊ बोला मला. काय बोलायचं? आपण या अनाथ आश्रममध्ये किंवा हे जे शाळा आहे तिथे आहोत, तर हे आपलं घर आहे. सगळ्यात पहिले तर सर्वांना, मुलांना, माझ्या बहिणींना, माझ्या आपल्या, आपण सगळे तुम्ही लेकरं आहात आमचे. तुम्हाला सर्वात मोठं एक गोष्ट सांगतो मी की हे जे आहे हे कुठल्याही प्रकारचं आश्रम समजून इथं राहू नका. हे हे तुमचं घर आहे. हा, आणि इथले जे टीचर्स आहेत, मॅडम आहेत, गुरु आहेत, हे तुमचे आई वडील आहेत, बरोबर ना? त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जे काही ते गायडन्स करतील तुम्हाला, जे काही सांगतील त्या पद्धतीने तुम्ही चाला. हीच एक मी इच्छा बाळगतो. तुमचा मोठा भाऊ या नात्याने मी सांगतो. माझं ऐकणार ना तुम्ही सगळे? तर गुरुजनांची आज्ञा पाळावी, बरोबर ना? हा हा सुविचार आहे. याचा अर्थ असा आहे की जे आपले गुरु असतात ते आपल्या ह्या दैनंदिन जीवनामध्ये जसं पद्धतीने चाललं पाहिजे, पुढे मोठे व्हायचे तुम्हाला, कोणी पायलट झाले पाहिजे, हा, कोणाला काय कलेक्टर झाले पाहिजे, बरोबर ना? क्लास 1 ऑफिसर झाले पाहिजे, बरोबर? आजकाल मुलींना पण खूप चांगलं प्राधान्य आहे, बरोबर? आज मुलांना पहिले होतं, आज मुलींना जास्ती करून मुली ज्या आहेत त्या प्रगतीच्या मार्गावरती, बरोबर? तर आज या शाळेमध्ये तुम्ही आपलं एक घर समजून चाला. तुमचे जे गुरु आहेत ते तुमच्या आई वडिलांसारखे आहेत, बरोबर? तर जे ते सांगतील, जे तुम्हाला सांगतील, शिकवतील, याच्यापासूनच तुमचं भवितव्य पुढे होणार आहे, बरोबर? हा, समजतं ना मी काय बोलतो ते? मग आता आपल्याला काय करायचं? जसं गुरु, आपले शिक्षक, जसे आपले आई वडील जसे शिकवतील त्या मार्गावरती चाला. नक्कीच तुम्ही यशाचं मोठं, हा, मोठी जागा आणि मोठं प्रतिफळ तुम्ही मिळवणार, अशी माझी पूर्ण इच्छा आहे. तर माझी इच्छा तुम्ही पूर्ण कराल का? हा, आता मी इथे आज आलेलो आहे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आमच्या सर्व स्टाफ आहेत, है ना? आता तुमचे सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करतो. खरंच तुम्ही जे कार्य तुमच्या हातून जे होतंय, जेवढा पण आपला स्टाफ आहे, खरंच हे कौतुक एक मोठ्या कौतुकास्पद आहे की जे तुमच्या हातून जे काम होतंय हे अक्षरशः खूप मोठं काम आहे. म्हणजे आज एवढ्या मुलांना सांभाळणाऱ्या येणाऱ्या दिवसांमध्ये ही शाळा, आश्रम मोठ्या प्रमाणामध्ये वाढवू आणि आमच्या हातून जे काही तुम्हाला एक मदत किंवा एक माझं कर्तव्य, मदत तर आम्ही तुमच्या आपण एकत्रच आहोत. मदत करणं आम्ही एवढं मोठे नाही आहे, पण मग आमच्या हातून कर्तव्य या शाळेसाठी, या आश्रमसाठी होईल अशी मी एक इच्छा बाळगतो आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो की एवढं मोठं कार्य तुम्ही या अनाथ आश्रमासाठी घेतलेलं आहे. खास करून साहेब, तुमचं सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. मॅडम, तुमचं सुद्धा, सर्व स्टाफचं.
मनापासून आभार मानतो. समस्त टायगर ग्रुप परिवार, सन्माननीय पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्याकडून, यांच्या वतीने आणि पूर्ण समस्त महाराष्ट्राच्या, अवघ्या महाराष्ट्राच्या टायगर ग्रुपच्या वतीने मी सर्व आपल्या स्टाफचं मनापासून आभार मानतो. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.